मिरज तालुक्यातील बुधगाव येथील अभियांत्रिकी महाविद्यालयात भाईगिरी करणाऱ्या टोळक्याने कोयता, लोखंडी रॉडने दहशत माजवण्याचा प्रयत्न केला आणि यावेळी किरकोळ कारणातून झालेल्या वादातून चौघा विद्यार्थ्यांना बेदम मारहाण करण्यात आली. या प्रकरणी ग्रामीण पोलिसांनी गांभीर्याने दखल घेत सात जणांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं आहे. बुधगाव येथे अभियांत्रिकी महाविद्यालय आहे, त्या ठिकाणी परजिल्ह्यातील विद्यार्थी वसतिगृहात राहण्यास आहेत. संशयितांचे टोळके आणि फिर्यादी विभूते याचा मित्र शंकर अथनी यांच्यात एकमेकांकडे रागाने बघण्यावरून वाद झाला होता आणि त्याच वादातून पाच डिसेंबर रोजी सायंकाळी सव्वा पाच वाजता संशयितांनी कोयता, लोखंडी रॉड घेऊन कॉलेजमध्ये प्रवेश केला आणि यावेळी फिर्यादीसह चौघांना मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर एका विद्यार्थ्याच्या मित्रांनी ग्रामीण पोलीस ठाणे गाठले. ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक किरण चौगुले यांनी या प्रकरणी गांभीर्याने दखल घेतली. संशयितांना तातडीनं ताब्यात घेण्यात आले. पोलिसी खाक्या दाखवता संशयितांनी घटनेची कबुली दिली. त्यानंतर पुढील कार्यवाही सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.